आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर–चोपडा रस्त्यावर भीषण अपघात, पती-पत्नीचा दुर्दैवी मृत्यू, CCTV घटना कैद. शिरपूर तालुक्यातील शिरपूर–चोपडा रस्त्यावर सावेर फाटा येथील पेट्रोल पंपासमोर सोमवारी भीषण अपघात झाला. चारचाकी वाहन आणि दुचाकी यांच्यात समोरासमोर झालेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार जयदेव गोकुळ गुजर, राहणार निमझरी यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या त्यांच्या पत्नी प्रतिभा गुजर यांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघाताची तीव्रता इतकी होती की दुचाकीचं मोठं नुकसान झाले. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिकांनी तत्काळ मदतकार्य करत जखमींना रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय उपचार सुरू असतानाच प्रतिभा गुजर यांनीही प्राण सोडले. विशेष म्हणजे अपघाताचा संपूर्ण प्रकार पेट्रोल पंपावर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. फुटेजमध्ये धडकेची भीषणता स्पष्ट दिसत असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. अपघाताचं नेमकं कारण, वेग, वाहन चालकांची चूक की इतर तांत्रिक बाबी याबाबत चौकशी केली जाते आहे. पती-पत्नीचा एकाच अपघातात मृत्यू झाल्यानं निमझरी गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. नातेवाईक, ग्रामस्थ आणि परिचितांनी हळहळ व्यक्त करत कुटुंबियांचं सांत्वन केलंय. प्रशासनानं नागरिकांना वाहन चालविताना वेगमर्यादा पाळण्याचं व सुरक्षिततेची काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.